नमस्कार. AKSHAR MANAV कुटुंबामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाही म्हटल्यानंतर येणारं टेन्शन याच्यावर आपण बोलणार आहोत. How to say no. तर नो, नाही ही म्हणणं एक कला आहे असं काही जण म्हणतात. तर काही जण म्हणतात ते एक कौशल्य आहे की जनरली लोक हो म्हणतात, नाही म्हणायचं असतं, मनातून त्यांना नाही म्हणायचं असतं, पण त्यांना वाटतं की समोरचा काय म्हणेल किंवा समोरच्याला राग येईल किंवा त्यांना वाटतं की समोरच्याचे रिलेशन जे आहे, आपल्याशी नातं जे आहे ते तुटू शकेल नाही म्हटलं तर. तर त्याच्यामुळे बरेचसे लोक मनात असून सुद्धा नाही मनात असतं पण तोंडावर मात्र हो म्हणतात आणि मग त्यांना खूप समस्यांना सामोरं जावं लागतं किंवा खूप जास्त stress तयार होतो किंवा टेन्शन तयार होतं. तर त्याच्यावर आपण बोलणार आहे की how to say no, नाही कसं म्हणायचं. तर पहिल्यांदा नाही जर म्हणायचं असेल आपल्याला तर आपण ठाम असलं पाहिजे. म्हणजे जर समजा तुम्हाला लगेच काहीतरी नवीन गोष्ट आलेली आहे आणि तुम्हाला विचारलं गेलं की हे करशील का, तर पहिल्यांदा थोडासा वेळ आपण मागून घेतला पाहिजे की मी थोड्या वेळामध्ये सांगते आहे. तोपर्यंत मग आपली मनाची तयारी होते किंवा आपल्याला कळतं की हे आम्हाला करायचं आहे की नाही करायचं आहे. त्याच्यामुळे थोडासा वेळ मागून घेतला पाहिजे. आणि नंतरची स्टेप जी आहे की तुम्हाला एक्सप्लेन नो म्हणतो आपण, की तुम्ही नाही का म्हणता आहे ते अतिशय विनम्रपणे त्यांना सांगता आलं पाहिजे की मी का नाही म्हणतो आहे, की हे हे कारणं आहेत माझे, आणि तेही ते कारणं जे आहे ते पटण्यासारखे पण असावे किंवा असे फेक किंवा खोटे कारणं नसावे. शक्यतो कारणं जी आहे ती जेन्युइन असावे आणि समोरच्याला हर्ट होणार नाही अशा पद्धतीने शांतपणे ते आपण एक्सप्लेन करायला पाहिजे, सांगायला पाहिजे की मी नाही का म्हणतो आहे, की माझ्या ह्या ह्या गोष्टी प्रायोरिटीच्या आहे. आणि त्याच्या सुरुवात करताना, नाही म्हणताना सुरुवात करताना की you should appreciate the person, की तुम्ही समोरचा जो व्यक्ती आहे त्याला ॲप्रिशिएट केलं पाहिजे की तुझी ही आयडिया खूप चांगली आहे, किंवा thank you म्हणायला पाहिजे की thank you for considering me, म्हणजे मला तुम्ही कन्सिडर केलं त्याच्याबद्दल मी तुमचे आभारी आहे, की खरंच माझ्या लक्षात आलं की मी तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, पण असं असं माझं कारण आहे त्याच्यामुळे मी हे. आणि शिवाय तुम्हाला पुढची गोष्ट म्हणजे अल्टरनेटिव्ह, म्हणजे पर्याय सुचवायला पाहिजे की बाबा हे मी करू शकत नाही आहे पण त्याऐवजी मी हे करणार आहे, किंवा आता मी येऊ शकत नाही आहे पण भविष्यामध्ये पुढे कुठेतरी मी येण्याचा प्रयत्न करणार आहे. हे तुम्ही जर पोलाइटली सांगितलं, खूप विनम्रपणे सांगितलं तर मात्र ती व्यक्ती समजून घेऊ शकते तुम्हाला आणि रिलेशन वगैरे काही ब्रेक होत नाही. आणि रिलेशन ब्रेक व्हायचेच असले तरी गोड बोलून सुद्धा लोकांचे रिलेशन ब्रेक झालेले पाहिले की खूप चांगलं असतं आणि अचानक त्यांच्यामध्ये वादावादी होऊ शकते. त्याच्यामुळे फक्त एवढंच कारण नाही म्हणण्यासाठी नसतं. नाही म्हणण्यासाठी आता पुढचं आहे की घाबरायचं नाही आहे की आपले नातेसंबंध खराब होणार आहेत किंवा ह्याला काय वाटेल. आपल्याला जास्त तीच भीती असते की समोरच्या व्यक्तीला काय वाटेल आणि म्हणून आपण हो म्हणून देतो आणि फार उत्साहात हो म्हणतो. आणि अतिशय वाईट त्याच्या पुढची एक गोष्ट आहे की तुम्ही हो म्हणतात आणि करत नाही. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे आणि ज्याच्यामुळे तुमचं इम्प्रेशन खूप डाऊन होतं. त्याच्यामुळे हो म्हणताना सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणजे त्या ज्यांना आपण आरंभशूर म्हणतो की पहिल्यांदा हो म्हणून देतात आणि तुमच्या होमुळे समोरचा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्या रिलेटेड करायला लागतो. की समजा आता तुम्हाला काहीतरी एक काम दिलेलं आहे, तुम्हाला विचारलं गेलं की हे तुम्ही करणार का, तर तुम्ही पटकन हो म्हटलात की समोरच्याला वाटतं की हां हो आलेला आहे, मग त्याच्यावर प्रोसेस तो करायला लागतो. वेगवेगळ्या काय गोष्टी असतील, त्याच्यासाठीच्या गोष्टी असतील किंवा समोर काही ऑफिशियल गोष्टी त्याला करायच्या असतील तर त्याच्यासाठी तो वेळ घालवतो. तुमच्या होमुळे एखाद्याचा वेळ जातो आणि मग नंतर जर तुम्ही नाही म्हटल्या की मग तो समोरचे जे नातेसंबंध आहे ते खराब होऊ शकतात किंवा त्याला कळतं की बाबा हां याने उगीचच आपल्याला फक्त आपल्याला राग येऊ नये म्हणून त्याने हो म्हटलेलं आहे, पण त्याला मनातून काही करण्याची इच्छा नव्हती. कारण कसं आहे की you should keep your word. तुम्ही जेव्हा शब्द देतात तर तो जर समजा खूप चांगल्या रीतीने एकदा हो म्हटलं की तो तुम्ही शब्द पाळायला पाहिजे, एकदा नाही म्हटलं तर तोही शब्द तसाच तुम्ही पाळायला पाहिजे. म्हणजे ठामपणे तुम्ही नाही म्हणायला पाहिजे ज्या वेळेला तुम्हाला अगदी शक्यच नाही आहे. कारण शेवटी कसं आहे की पर्सनल गोष्टी ज्या आहेत, तुमच्या आमच्यातल्या ज्या वैयक्तिक गोष्टी आहेत आपल्या, तर त्या काही समोरच्या व्यक्तीला माहिती नसतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला फसगत होते की समोरचा व्यक्ती तुम्हाला कन्सिडर करायला लागतो, गृहीत धरायला लागतो. अजून पुढची गोष्ट आहे की तुम्ही हो कोणाला म्हणतात, की प्रत्येक गोष्टीला हो जेव्हा तुम्ही म्हणतात त्यावेळेला त्या व्यक्तीबद्दल खूप जास्त विश्वास तुमच्यामध्ये तयार झालेला पाहिजे की तुम्हाला आधीचे जे आहे, आधीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ब्रेनमध्ये तुमच्या स्टोअर केलेल्या असतात की ह्या व्यक्तीने माझ्यासाठी असं असं केलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही ही व्यक्ती माझ्याबद्दल विचार करते आहे आणि म्हणून मला विचारलं जात आहे. तर अशा वेळेला खूप जास्त विश्वास असलेली जी व्यक्ती आहे तिला मात्र तुम्ही बिनधास्तपणे हो म्हणू शकतात. तिला नाही म्हणण्याचं कारण नसतं, कारण तुमच्याकडे आधी प्रोग्रामिंग तयार झालेलं असतं ब्रेनमध्ये की हा व्यक्ती जो आहे हा खूप चांगला आहे. चांगला म्हणजे चांगलं वाईट असं काही नसतं, पण हा माझ्या भल्यासाठी विचार करणार आहे, माझ्या डेव्हलपमेंटसाठी हा विचार करतो आहे आणि म्हणूनसाठी त्याने मला चूज केलं, किंवा त्या समोरच्या व्यक्तीचा माझ्याबद्दल खूप जास्त विश्वास आहे आणि म्हणून तो आपल्याला विचारतो आहे. एवढं जरी आपण आपल्या लक्षात आलं तर त्या ठिकाणी मात्र आपण हो म्हणू शकतो. आणि ज्या वेळेला तुम्हाला नाही म्हणायचं आहे त्यावेळेला ठाम राहा. म्हणजे काही वेळेला काय होतं की तुम्ही नाही म्हणतात आणि समोरचा तुम्हाला कन्व्हिन्स करायला लागतो, हे ते ते ते, आणि मग तुम्ही म्हणता ठीक आहे जाऊ द्या, तू म्हणतोय ना मग आपण करू. तर त्यावेळेला ही जी घालमेल आहे तुमची, डिसिजन मेकिंग साठी झालेला तो प्रयत्न आहे की नक्की चांगला आहे का वाईट आहे, किंवा माझ्याकडे खूप जास्त गोष्टी करायच्या आहेत तरी पण मी अजून एक वाढवा गोष्ट काहीतरी केवळ समोरचा म्हणतो आहे म्हणून देतो आहे का, हे सगळं विचार करण्याची क्षमता तिथे संपते आणि आपण त्याच्या रोलमध्ये जाऊन त्याला हो म्हणतो. तर ती सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तुम्ही ठाम राहिलं पाहिजे की मी नाही नाही म्हणतो आहे कारण असं असं आहे. आणि ते नो जेव्हा तुम्ही एक्सप्लेन करता तेव्हा पोलाइटली करा. एकदमच बाबा नाही मला काही जमणार नाही आहे किंवा मला ठीक आहे मला काही जमणार नाही आहे, तुम्ही जरी कन्सिडर करत असाल तरी माझं वेगळं आहे, असं काही म्हणजे ॲरोगंटली बोललं नाही पाहिजे आपण, उद्धटपणे. तर आपलं प्राधान्यक्रम जेव्हा आपण ठरवतो त्यावेळेला आपल्याला त्या व्यक्तीला हो म्हणायचं आहे, त्या गोष्टीला हो म्हणायचं की नाही म्हणायचं हे मात्र आपल्याला कळत असतं. कारण ज्या वेळेला बघा आपली प्राधान्यक्रम ठरलेला असतो, प्रायोरिटीज ज्याला म्हणतो आपण, you should define your priorities. तर आपला समजा ठरलेलं आहे की पहिली प्रायोरिटी माझी फॅमिलीला आहे, सेकंड जी आहे ती पैशाला आहे, तिसरी आहे प्रतिष्ठेला आहे. अशा प्रकारचा आपण प्राधान्यक्रम आपल्या जीवनात प्रत्येकाचा ठरलेला असतो किंवा ठरवायला हवा. त्यामुळे काय होतं की डिसिजन घेताना आपल्याला त्रास होत नाही. म्हणजे जर समजा आता माझ्या फॅमिलीमध्ये खूप जास्त प्रश्न आहेत किंवा खूप जास्त फॅमिलीला माझी गरज आहे आणि अचानक कोणीतरी सांगितलं की तुम्ही ही ही गोष्ट करायची आहे आणि त्यातून तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहेत, तर त्यावेळेला प्रायोरिटी जर डिफाईन असल्या तुमच्या, की तुम्हाला कळलं की फॅमिलीला माझी आता गरज आहे, त्याच्यामुळे पैशांचा जो भाग आहे तो 2 नंबरची प्रायोरिटी आहे, त्याच्यामुळे प्राधान्य मला आता फॅमिलीला द्यायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला नाही म्हणायला सोपं जातं. आपल्या प्राधान्यक्रम जे आहेत, प्रायोरिटीज आहेत, त्या डिफाईन नसेल तर तिथे कन्फ्युजन होतं की अरे बाबा मला पैसे तर मिळवायचे आहे, आता संधी आपल्याला चालून आलेली आहे, तर मी आता पटकन हो म्हणायला पाहिजे. तर सकारात्मक असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण प्रत्येक वेळेला मनात नसताना, आपला विषय नसताना काही गोष्टी उगीचच समोरचा म्हणतो म्हणून नाही म्हटलं जातं किंवा हो म्हटलं जातं, तर त्याच्यावर आपला आक्षेप आहे की तुम्ही हो म्हणायचं आहे तर त्यावेळेला सगळा विचार करून हो म्हणा. जर तुम्हाला नकार द्यायचा आहे तर तो ठाम असला पाहिजे की नाही मला हे जमणार नाहीये, माझं हे हे आहे, आणि समोरचा खूप चांगल्या रीतीने समजून घेतो. त्याला कळतं की हे जे समोरची व्यक्ती जेन्युइन आहे की खरं बोलते आहे की खोटं बोलते की रंगून काहीतरी सांगते आहे, तर ते मात्र त्याला कळत असतं. आणि म्हणून जर आपल्याला टेन्शन कमी करायचं असेल तर आपण स्पष्टपणे नाही म्हटलं पाहिजे.
बघा, एक सत्य जे आहे ते अंतिम सत्य आहे की आपण सर्वांना आनंदी करू शकत नाही. <laughs> तो प्रयत्नही कोणी करू नये. म्हणजे तुम्ही खूप चांगला समाजसेवा करतायत किंवा खूप चांगलं त्याच्याबद्दल बोलतायत, तर तोच व्यक्ती तुमच्या अपरोक्ष वेगळा पण बोलू शकेल किंवा त्याचे विचार वेगळे असू शकतील किंवा तो खूप चांगलं तुम्हाला म्हणेलच असं काही नाही. ॲट अ टाइम एकाच वेळेला सगळ्यांना तुम्ही आनंदी करू शकत नाही किंवा सगळे तुम्हाला चांगलं म्हणणार नाहीये. तुम्ही कितीही काही करा, काहीही करा, त्याच्यासाठी कितीही गोष्टी केल्या, तुम्हाला नातेसंबंधांमध्ये दिसत असेल, बऱ्याच वेळेला आपल्याला डायलॉग ऐकायला येतो की मी इतकं तुमच्या त्याच्यासाठी केलं पण शेवटी माझ्या हातात काय लागलं, की तो जो आहे तो माझ्याबद्दल अशा वाईट गोष्टी बोलतो आहे किंवा आमचे संबंध बिघडलेले आहेत किंवा आमचे म्हणजे मी एवढं सगळं केलेलं आहे, सगळं उपकार माझे विसरून गेलेला आहे वगैरे वगैरे असे वाक्य तुम्हाला सगळीकडे सर्वदूर ऐकायला मिळतात. आणि हे फक्त समाजाच्या कोणत्याच भागामध्ये ह्याला काही बंधनं नाही आहे. म्हणजे तुम्हाला कमी शिकलेल्या लोकांमध्ये नातेसंबंधांचे हे स्पॉईल रिलेशनशिप दिसतात किंवा खूप जास्त शिकले म्हणजे शिक्षणाने पण हा प्रश्न सुटलेला नाही आहे असं धाडसाने आपल्याला म्हणावं लागेल की नातेसंबंध जे आहे हे लाईफ स्किल आहे. हे जे स्किल आहे ते स्किल वेगळे आहेत, ते पर्सनल रिलेशन्सचे स्किल्स आहेत. त्यामुळे नो, नाही हे शब्द खूप दम लागतो, म्हणजे बोलायला दम लागत आहे, तो त्याची रियाज करायला लागतो. पण काही गोष्टी ज्या आहेत त्या मात्र बघा, काही काही लोक कायम नाही म्हणतात, ते पण वाईट आहे. म्हणजे त्यांनी नाही शब्द आम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की लहानपणापासून मोठे होईपर्यंत आपण नाही शब्द जास्त ऐकलेला असतो, त्याच्यामुळे तो शब्द पटकन येतो. हे विशेषतः नवीन गोष्ट करताना काही लोक पटकन नाही म्हणतात बघा, तर ते वाईट आहे, त्याला कुठे एक्सक्यूज नाही आहे. किंवा समजा नवीन काहीतरी गोष्ट करायची आहे तर पटकन तो म्हणतो की नाही मला नाही जमणार आहे, की मला करायचं नाही आहे, की मला काही जमणार नाही आहे, अशा ज्या गोष्टी बोलल्या जातात त्या वाईट आहेत. हे जे आहे हे अपब्रिंगिंगचा भाग आहे की आपण हो जितक्या वेळेला हो ऐकलेले असतं किंवा सकारात्मक गोष्टी ऐकलेल्या असतात तर तो व्यक्ती पहिल्यांदा विचार करून सकारात्मक प्रतिसाद देत असतो. पण आपण आजचा विषय जो आहे तो सकारात्मक किंवा नकारात्मकचा नाही आहे की माझ्या मनामध्ये किंवा माझ्याकडे खूप गोष्टी आहेत आणि अचानक खूप वेगळी गोष्ट की ज्याच्यातून मला काही मिळणार नाहीये, <laughs> म्हणजे फक्त समोरच्या समाधानासाठी, समोरच्या व्यक्तीच्या समाधानासाठी, तो आनंदी असण्यासाठी मी काहीतरी करायचं आहे, अशा वेळेला तुम्ही नाही म्हटलं पाहिजे. मदत करायची आपल्याला, सगळ्यांना मदत करायची आहे, We should be very social about it, की आपण सामाजिक पण असलं पाहिजे, पण आपल्याला गुलामी करायची नाही आहे. म्हणजे आपले जे विचार आहेत ते विचार आपला रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात द्यायचा नाही की मला जे करायचं, कारण माझं आयुष्य आहे त्यातल्या बारकावे जे आहेत ते फक्त मला माहिती आहे, समोरच्याला माहिती नाही. तो आपला त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलणार आहे. त्याच्या लाईफमध्ये एक छोटासा विरंगुळा पाहिजे आहे म्हणून तो पिकनिकला जाणार आहे आणि तुमच्याकडे घरात खूप जास्त कामं आहेत, सगळं स्कॅटर आहे, तुम्हाला हा ताण येणार आहे. पिकनिकला गेल्यानंतर सुद्धा ताण किंवा शारीरिक काही तुमचे आजार आहेत त्याच्यातून सुद्धा तुम्हाला ताण तयार होणार आहे. हे तुम्हाला नक्की माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टींमधून मला ताण तयार होणार आहे किंवा स्ट्रेस येणार आहे आणि माझी तब्येत खराब होणार आहे किंवा काय व्हॉटेवर. तर त्यामुळे मला आता नाही म्हणणं गरजेचं आहे. हे जेव्हा तुम्हाला कळतं त्यावेळेला तुम्ही नाहीच म्हटलं पाहिजे. नाही म्हणण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. काही ठिकाणी जवळच्या व्यक्तीला तुम्ही काही गोष्टींना नाही म्हणून पहा, कदाचित तुमचं तुम्हालाच जाणवेल की तुम्ही <laughs> आत्मसाक्षात्कारासारखा प्रकार आहे तो, की तुम्हालाच एक एम्पॉवर्ड झाल्यासारखं वाटेल, की खूप आत्मशक्ती जागृत झाल्यासारखं वाटेल तुम्हाला नाही म्हटलं तर. कारण नाही म्हणणं हे खूप सोपी गोष्ट नाही आहे, ती रियाजाने येते. ज्या वेळेला तुम्हाला नाही म्हणायचं नाही म्हणा, ज्या वेळेला हो म्हणायचं हो म्हणा. एक्सप्लेन करा व्हाय नो, नो एक्सप्लेन करा की मला नाही का म्हणायचं आहे ते नम्रपणे सांगा. तुमच्या अडचणी तुम्ही क्लिअरली सांगू शकता की ह्या ह्या गोष्टी आहे त्यामुळे मला येता येणार नाही आहे किंवा ह्या ह्या गोष्टींमुळे मी तुम्हाला नकार देत आहे, पण पुढच्या वेळेला पर्याय त्यांना सुचवा की पुढच्या वेळेला मी असं करू शकते किंवा ह्याच्याऐवजी मी हे करू शकते. मी पैसे देऊ शकत नाही आहे पण त्याच्याऐवजी मी असं श्रमदानाने तुम्हाला या गोष्टी करून देऊ शकते. तर अशा ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी बोलण्याचा जर आपण सराव केला तर अजिबात न घाबरता दुसऱ्यांच्या काय म्हणूया दुसऱ्यांच्या आग्रहाला बळी न पडता आपण नाही म्हणू शकतो. सो नाही, नो हे म्हणणं ही सुद्धा एक आर्ट आहे, हे स्किल आहे आणि ते आपण आत्मसात केलं तर आपल्याला आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सॉर्ट आउट होतात. हळूहळू हळू आपला टेन्शन कमी होत जातं आणि आपण आपल्या ह्याच्यात फक्त एवढं आहे की नाही खूप वेळेला म्हणू नये किंवा त्याच्याबद्दल आपण आधी बोललेलोच आहोत की ज्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक काही गोष्टी दिसत आहेत, समोरचा तुमच्यासाठी धडपड करतो आहे आणि तुम्हाला आपल्या आयुष्यातून थोडासा वेळ काढता येणार आहे असं जर तुम्हाला लक्षात आलं तर त्यावेळेला तुम्हाला हो म्हणायला हरकत नाही. किंवा टाईम घ्या. टाईम घेतल्या घेणं ही खूप चांगली गोष्ट आहे की मी तुला थोड्या वेळात सांगतो, थोड्या वेळाने विचार करून मी जरा सांगतो, माझं जरा शेड्यूल पाहून मी तुला सांगतो. हे जर असं केलं तर असेच लाईफ स्किल जर आपण हळूहळू आत्मसात केले, खूप शिकण्यासारखं आहे हो. आपल्या स्वतःसाठीच शिकण्यासारखं खूप आहे. आपण उगीचच त्या दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये डोकवायला पाहतो, पण आपल्याच आयुष्यामध्ये इतक्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे, त्या आपण शिकत गेलो की आपण डेव्हलप होत जातो आणि माणूस म्हणून आपण वरच्या पातळीवर जायला लागतो. आणि मग नंतर आपले इंटरपर्सनल रिलेशनशिप ज्याला म्हणतो आपण, आपापसातले जे नातेसंबंध आहे आपण अतिशय चांगल्या प्रकारे टिकवू शकतो. तर आजपासून तुम्ही प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. काही छोट्या छोट्या गोष्टींना जिथे तुम्ही हो म्हणत होते, नुसते हो म्हणत होते पण करत नव्हते, तर त्या ठिकाणी नाही म्हणून पहा आणि आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा की याच्याने तुम्हाला काय झालंय. कितीही तुम्ही काही केलं तरी सगळ्यांना आनंदी ठेवू शकत नाही. ही गोष्ट ॲक्सेप्ट जेव्हा करतो तर त्यावेळेला तुम्हाला ह्या नाहीची किंमत कळेल, होची किंमत कळेल. तुम्ही सतत हो म्हटलं तर लोक कन्सिडर करतात, सतत नाही म्हटलं तर तुम्हाला नकारार्थी म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला हा बॅलन्स जो आहे, या सगळ्या टिप्स आज ज्या आपण घेतल्या त्याच्यातून मला वाटतं की <laughs> पोचल्या असतील तुमच्यापर्यंत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर अशी प्रॅक्टिस करत असाल, केली असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.